साहेब, तुमच्या चॅनेलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाची झाडं आहेत. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनाम्याला माझ्या शेतात येईल. पावसानं वाहून गेलेल्या माझ्या शेताचा पंचनामा तरी करेल.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आहे आमच्या शेतामध्ये आणि शेतामध्ये पाऊस न झाला म्हणून माझं तर काही नुकसान नाही. ह्या पाठीमागं घास आहे, इकडं ऊस आहे आणि पलीकडं हा कापूस आहे. पण माझं तर पावसामुळं काही नुकसान झालं नाही. पण महाराष्ट्रातले असे काही शेतकरी त्यांचं पावसामुळे भरपूर सारं नुकसान झालं आहे आणि त्यातलाच एका शेतकऱ्याचा फोन न्यूजच्या प्रतिनिधीला जातो. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, डोळ्यातून अश्रू येण्याजोगा व्हिडिओ आहे. म्हणजे मी आता शेतातून हा व्हिडिओ करतोय, मला त्याबद्दल शेतकऱ्याबद्दल वाईट वाटतंय, पण आपले जे प्रतिनिधी आहे त्यांना का बरं वाटत नाही काही, त्याचा मला प्रश्न आहे. तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा या गोष्टीवर आणि तो व्हिडिओ तुम्हीच बघा, मी तर काही बोलू शकत नाही आणि तुम्ही बोलून तुम्ही बघा आणि मला सांगा.
मंडळी, दुपारी एका शेतकऱ्याचा फोन आला. म्हणाले, साहेब, तुमच्या चॅनेलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाची झाडं आहेत. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनाम्याला माझ्या शेतात येईल. पावसानं वाहून गेलेल्या माझ्या शेताचा पंचनामा तरी करेल. चांगल्या गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काय हरकत आहे. त्या शेतकऱ्याच्या बोलण्यानं क्षणभर निशब्द झालो. खरंच कसली ही हतबलता आणि कसली ही अगतिकता आहे. शेंगदाणे खाताना दोन शेंगदाणे खाली पडले तर आपल्या मनाला चुटपुट लागते. विचार करा, ज्यानं मोठ्या आशेनं मातीत स्वप्न पेरलं, कष्टानं त्याला वाढवलं, हे सगळं डोळ्या देखत पाहून गेलं तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था झाली असेल. राज्यातल्या 36 जिल्ह्यांपैकी 30 जिल्ह्यातल्या 654 महसूल मंडळांमध्ये 62,17,540 एकर इतक्या शेतीचं नुकसान झालं. पायात चिखल आणि डोळ्यात अश्रू अशी विदारक स्थिती आहे. यावर्षी चांगला पाऊस झाला, पिकं जोमदार आली, पण शेतकऱ्याच्या आनंदाला नजर लागली. आभाळाचा कोप झालाय सरकार. दुष्काळानं होरपळून जाणाऱ्या बीडमध्ये पुरातली माणसं वाचवायला पहिल्यांदा हेलिकॉप्टर उतरलं. हवं तर त्या हेलिकॉप्टरवाल्याला विचारा काय परिस्थिती आहे सरकार. आभाळाचा कोप झाला, नजर लागली, हे दुःख नाहीये शेतकऱ्याचं. एवढा विध्वंस होऊन सुद्धा कुणाची नजर जात नाहीये याचं दुःख जास्त आहे सरकार. रानातून नदी वाहावी तसं पाणी वाहत आहे. वाहणाऱ्या पाण्यातून फक्त पीक वाहून गेले नाहीये, शेतकऱ्याची उद्याची पोटाची भाकरी, पोरांची शाळेची फी, बायका लेकरांचे दिवाळीचे कपडे आणि पोरीच्या लग्नाची तयारी सगळं वाहून गेलंय. नुकसानीचे आकडे अजून आलेले नसतील तरी सांगतो, सरकारची भरपाई करण्याची ऐपत नाही, त्यापेक्षा जास्त नुकसान झालंय शेतकऱ्याचं. कोरड्या दुष्काळातून सुटलो म्हणून निश्वास टाकणाऱ्या शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळानं गाठलंय सरकार.
पावसाच्या आशेनं आभाळाकडे पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आभाळाची धडकी भरावी इतका पाऊस कोसळतो. एक वेळ वैऱ्याला कीव येईल, पण आभाळाला येत नाहीये. असा एक सीझन नाहीये, ऋतू नाहीये जिथं निसर्ग क्रूर वागला नाहीये. शेतकरी आफ्रिकेतल्या त्या गुलामासारखे काम करून सुद्धा वारंवार निसर्गाच्या चाबकाचे फटके खातोय. किती वेळा कोसळायचं आणि किती वेळा उभं राहायचं हा सवाल आहे. खरं सांगू, आज शेतकऱ्याची अवस्था शेळीच्या त्या शेपटासारखी झाली आहे. नीट लात झाकता येत नाही आणि अंगावरची माशी हलत नाही. या हतबल शेतकऱ्याला दिलासा हवाय सरकार, खोटी सहानुभूती नाही. संकटातून सावरण्यासाठी पायात बळ हवाय सरकार.